माहूर तालुक्यात सर्रासपणे सुरू असलेले कापसी बियाणे आणि कीटकनाशकाची वाढत्या दराने विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक आणि लूट करणाऱ्या कृषी केंद्रावर कार्यवाही करा, अन्यथा दिनांक दहा जून दोन हजार चोवीस पासून किनवट माहूर रोडवरील वाई बाजार फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा माहूर तालुका गोरसेनेच्या वतीने कृषी अधिकारी बालाजी मुंडे यांना याबाबत निवेदनाद्वारे हे सूचित करण्यात आलंय.
आज आठ तारीख अ, माहूर तालुक्यामध्ये जे अ, कृषी खाते आहेत त्या कृषी याच्यामध्ये कृषी केंद्रामध्ये एक प्रकारे शेतकऱ्याचा मोठ्या स्वरूपात लूट चालू आहे. ज्या बॅगा आठशे, साडेआठशे, नऊशेची आहेत त्यांनी अ, शेतकऱ्यांना म्हटलेलं आहे की आमच्याकडे बॅगा नाही आहेत, तूट पडलेले आहेत आणि जाणून बुजून तूट निर्माण करून तेच बॅगा संध्याकाळी सतराशे, अठराशे, दोन हजार म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर दोन पटीनं हा विक्री चालू आहे. आणि या संदर्भात शेतकऱ्यांना जर गेले त्यांना तर त्यांना कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स नाही. आणि ज्या पद्धतीनं ज्या नियंत्रण अधिकारी आहेत, जसं कृषी अधिकारी म्हणा, दोन्ही कृषी अधिकारी म्हणा, ह्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पुरावा द्या. आणि अ, शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की कृषी अधिकाऱ्यांचा आशीर्वादामुळे, त्यांचा त्यांच्या सहकार्यामुळेच ह्या गोष्टी चाललेल्या आहेत. ज्या नियंत्रण अधिकारी आहेत, त्यांचा कोणत्या प्रकारचं चांगल्या प्रकारे नियंत्रण नाही. त्या संदर्भात गोरसेनेच्या वतीनं व संपूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं अ, अ, दिनांक दहा दहा मे सॉरी दहा जून रोजी साडे दहा वाजता वाई फाटा येथे शेतकऱ्याच्या वतीनं व गोरसेनेच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकरी आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी इथं साडेनऊ वाजता उपस्थित राहावे. तुम्ही तुम्ही तुमचे कृषी साहेब तुमचे कृषी साहेब कोणत्या गावाला आणि कोणत्या याच्याला व्हिजिट देते फिरताय तुम्हाला तुम्ही कृषी साहेबाला पाठवा ना.
तेच काम चालू आहे. पाठवतो ना, पाठवतो ना साहेब, पाठवतो.
कधी पाठवायचं आता आम्ही सांगत आहे म्हणून.
हे बघा, आपण हे प्रायव्हेट ठिकाणी आहे, हे निवेदन घेतो तुमचं आणि ते काम करतो, काळजी करू नका.
हो, प्रायव्हेट ठिकाणी आहे, येत आहे सर, आम्हाला माहिती आहे.
मी तेच मी सुद्धा शेतकऱ्याचाच मुलगा आहे बस.
या निवेदन घेऊन.
सगळ्याला आपलं हा निवेदन.